अरे वा, कान पकडो, कान पकडो.
और और अ,
हा, बस. चलो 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 चलो. नमस्कार, मी एक ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून मी गंगाधर महाबळे, आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता आहे. बरेच दिवसापासून या यात्रेमध्ये येतो. जवळपास मी वयाच्या पाच सहाव्या वर्षापासून वडिलांसोबत आलो आणि आता आलो, तर सर्वात जास्त मला आज अति आनंद झाला. सतत आठ दिवस झालं या माळेगाव भरून. गेल्या बुधवारी माळेगाव खंडोबारायाची पालखी निघाली, तेव्हापासून सतत अशीच गर्दी पाहायला मिळाली, म्हणून मला अति आनंद होत आहे. या पब्लिकचा का उत्सव म्हणाव की मनापासून तयारी, लेडीज जास्तीत जास्त लेडीज दिसतात आज मला या यात्रेमध्ये. बाजार करण्यासाठी येतात की मनोभावे या खंडोबा देवस्थानासाठी येतात, असं मला वाटतंय की या तीर्थक्षेत्रासाठी बऱ्याचशा राज्यातून लोक येतात आणि या यात्रेची शोभा वाढवतात, म्हणून मला मनातून आनंद होत आहे. या यात्रेसाठी मी इथं आलो आणि तू मी बोलला त्याच्याबद्दल धन्यवाद फिरोज सर.
अं, या यात्रेबद्दल असं बोललं जातं की पूर्वी मागे भटक्या वैदू समाज, भटका समाज इथं ते वर्षभरानंतर इथं जमा व्हायचे.
हा हा
इथं त्यांचे म्हणजे भांडण, तंटे, सोयरी, लग्न व्हायचे. काय प्रकार होतो बरं तुमच्या काळामध्ये?
त्याचा एक कारण आहे, या माळेगावच्या ठिकाणी शेकडो एकर शासनाची जमीन गायरान नावाची पडीत आहे, मैदान आहे खूप. त्याच्यामुळे या यात्रेच्या निमित्तानं भटके येऊन महिन्यांशी इथं उतरून राहत होते पाल देऊन. मग एकमेकाच्या सोयरेकी होत होत्या, कोणाचे तंटे मिटवीत होते, लग्न होत होते. मग तीच प्रथा अशी पडली की वर्षाला त्या माळेगावाला आमच्या लेकीबाळीची भेट होती, म्हणून ते आजपर्यंत चालू आहे. आणि त्याच्या सोयरेची लग्न हे भटक्या विमुक्त जातीचं प्रमुख ठिकाण भेटण्याचं हे.
पंचायत होती असं अं, पंचायत
हा, पंचायती होत होत्या, त्याचे तंटे तोडायचे, तंटे मिटवायचे, लग्न व्हायचे. त्याचं एक मोठं एक माळेगावचा एक स्पॉट, त्याचे लग्न लागण्याचं किंवा पंचायती सोडवायचं किंवा तोडवायचे जोडवायचे, हे भटक्या विमुक्त जातीसाठी प्रमुख माळेगाव म्हणून ठिकाण गणल्या गेलं होतं, हे माझ्या अनुभवातून मी सांगतो.
तो प्रमाण आज कमी झाला, त्याचं काय कारण बरं? ते लोक शिक्षित झाले का?
हा, त्या त्याचं प्रमाण असं कमी झालं की भटके विमुक्त जे लोक होते, पारधी असो, घिसडी असो की कोणते बी गोंधळी असो, त्याचं कारण एक आहे साहेब, या राज्यघटनेनं जे आरक्षण दिलं, बाबासाहेबांना आरक्षण दिलं, जे पिछले कुजलेले जे पिछडे लोक यांच्यासाठी प्राधान्य देऊन या मागासवर्गीयाला भटक्या विमुक्त जातीला प्राधान्य देऊन आरक्षण दिलं. त्यांच्या आरक्षणाच्या माध्यमातून सुशिक्षित झाले, मोठे मोठे धंद्याला लागले, काही नोकरीला गेले आणि आता स्वतःचे प्रश्न स्वतः सोडविण्यासाठी समर्थ झाले असं मला वाटतंय साहेब.
या व्यतिरिक्त अनेक इथं म्हणजे दूर दरातून लोक येतात, एवढं मोठं देवस्थान आहे इथं. ते देवस्थानाची म्हणजे काय इतिहास आहे खंडेरायाचं?
देवस्थानाचा इथला इतिहास जर बुडात जर गेलं तर एक इथलं प्रेम कहाणी किंवा प्रेम युगल म्हणून या खंडेरायाचं आणि म्हाळसा बानू यांचे प्रेम कहाणी, जसं राम सीतेची प्रेम कहाणी आज स्मरण करता तशी या खंडेरायाच्या प्रेम कहाणीमुळं इथं त्याचं मेंढपाळ म्हणून ते होते. या शेकडो गायरानाचा फायदा घेण्यासाठी ते मेंढ्या चारायसाठी इथं राहत होते. पण ते प्रेमिका त्यांची म्हाळसा कांता असो की ती बानू इथं येऊन त्याच्यासोबत राहून त्यानं स्वतःच घर बांधलं. पण इथं त्याचा मृत्यू झाला की नाही हे मी सांगू शकत नाही, पण त्याचं घर होतं इथं. त्या घराच्या पुढे त्याची समाधी बांधण्यात आली किंवा त्याचं प्रेमयुगलाची कहाणी अमर राहो म्हणून त्याचं पूजनीय स्थळ बनवलं आणि त्याचीच ही यात्रा म्हणून भरली साहेब. आतापर्यंत आदर अमर आहे प्रेम कहाणी असं माझं मत आहे.
म्हणजे खंडेरायाचं जे देवस्थान आहे प्रेमाचं प्रतीक आहे असं
प्रेमाचं प्रतीक आहे, मी ठासून आणि खणकावून सांगतो, हे प्रेम कहाणी आहे दोघांची. या प्रेम कहाणीमुळेच
म्हणजे म्हणजे समाधी वगैरे आहे, समाधी आहे का काय काय आहे?
समाधी मी म्हणत नाही, मी माझ्या ते खाली म्हणजे तीनशे चारशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती. तर ती समाधी असो की त्या प्रेमयुगलाचे आपणाला काहीतरी आठवण राहावी म्हणून इथं त्याची पहिले दगडी मूर्ती, मग चांदीची मूर्ती, मग पितळी मूर्ती, माझ्यासमोर दोन तीन मूर्त्या बदलण्यात आल्या आणि त्याचे पूजनीय स्थळ म्हणून प्रेम कहाणी त्या पारंपरिक आठवणात राहावं, स्मरणात राहावं म्हणून हे लोक जत्रेसाठी येतात आणि आपले आपले प्रश्न सोडवतात. आणि या जत्रेला स्वरूप फार मोठं आलेलं आहे, जागतिक लेवलचं स्वरूप आलेलं आहे या माळेगाव यात्रेला. दक्षिणची काशी म्हणतात त्याला.
ही जत्रा म्हणजे गोरगरीब, दलित, छोट्या व्यापाऱ्यांची यात्रा अशी म्हटली जाते. तिथे गाडं होतात, येतात, अ, घोडे येतात, म्हणजे एवढं प्रमाण कसं काय वाढलं बरं?
हे घोडे, गाढव, उंट हे पूर्वी मोटर गाडी किंवा यंत्र वाहन नव्हतं साहेब. उंट म्हणजे कपड्याच्या व्यापाऱ्याची वाहन होती. मग यात्रेसाठी ते उंटावर कपड्याचे गठ्ठे बांधून यायचे, इथं दुकान लावायचे. एक येते त्याचा दहा उंटवाले कपडे व्यापारी आले. मग त्याच्यामध्ये कासाराला घोडा होता छोटा, बागवानाला घोडा होता. ही वाहन या रूपात या यात्रेला वाहन म्हणून ओझे घेऊन येत होती. आणि शेतकरी वर्ग बैलगाडीतून येत होता. माझ्या समोर ते बैलगाड्याला घागरी, बकेटी, टोपले, जळतण बांधून इथे येत होते. आणि दुसरी एक गोष्ट, घोडे जे म्हणता तुम्ही, मोठे घोडे उंच, निजामकालीन निजाम शासन होतं त्या काळात निजाम सरकारचे कोणी अधिकारी, जे आता जे तुमचे जिल्हा परिषद अधिकारी येतात त्याप्रमाणे निजाम सरकारचे अधिकारी इथं येत होते जिल्हा स्तरावरले किंवा इतर राज्यातले बी, त्याचे घोड्यावर येत होते ते लोक. घोडे प्रत्येकाला तर वाहन गाडी घोडी नव्हती म्हणून घोड्यावर येत होते. घोड्यावर आल्यावर त्याला माझ्या आजोबाने सांगितलेलं आहे, माझ्या आजोबाने सांगितलं, माझे आजोबा निजामकालीन कोतवाल होते, कामाजी धोंडीबा महाबळे हे कोतवाल होते निजामकालीन. तर त्यानं आमच्या लोहा या ठिकाणी वाणी असो, मराठी असो, चव्हाण असो, पवार असो, त्याला या निजामकालीन शासनानं सांगायचं, कामाजी या पवार चव्हाण किंवा या वाण्याला सांगायचं, जळतनाची गाडी, चाऱ्याची गाडी, घोड्याला गवताची गाडी, कडब्याची गाडी आणून द्यायला लावतं. मोफत आणून देत होते शेतकरी या ठिकाणी घोड्याला, निजाम सरकारच्या घोड्याला.
निजामाचा तुम्ही उल्लेख केला, आपला म्हणजे जिल्हा कोणता होता त्या काळात आपलं आणि निजामाचं कार्यालय कोणतं कुठं होतं?
हा, आता निजामाचं कार्यालय ते किल्ले धारूरला मुक्कामाला येत होते असं म्हणतात. धारूर या ठिकाणी, धारूर तिथं राहायला येत होते असं ऐकिनात आहे माझ्या. बाकी अधिकारी इथं माळेगावला येत होते ना त्याचे.
तर निजामाचं विशेष म्हणजे तुम्ही येत होते म्हणजे इथे लक्ष होतं त्या काळात, म्हणजे निजामाने काही इथं बांधलं काय, काय आहे का निजाम
हा, निजामाने इथं बांधलेले दुसरं काही माझ्या पाण्या, हे मोकळच जमीन होती, फक्त अधिकार त्याचा होता.
तीर्थस्थळ तीर्थस्थळ म्हणून
ते मला त्याने इथं बांधकाम फिनकाम काही केलेलं दिसलं नाही. ते जुनं मातीचं घर होतं एक बुरजासारखं इथं, आणि त्याच्या भोवताल लोकवस्ती होती छोटीशी माळेगाव. माळेगाव माळावर म्हणून या गावाचं नाव आहे माळेगाव. आणि त्या देवळा भोवताल छोटी इकून गुरव, काही बुद्धाचे, काही धनगर, जोशी भोवताल भोवताल राहिलेले. तर छोटी वस्ती होती, आता मोठी झाली आहे.
पूर्वी किती दिवस चालायची माळेगावची यात्रा? आता आठ दिवसामध्ये यात्रा संपत संपत आहे. म्हणजे
आता पूर्वी पंधरा दिवस अगोदर पूर्वीपासून ते भटके विमुक्त लोक येत होते आणि दुकानदार कापड दुकान हळूहळू आठ दिवसापासून अगोदर दुकान थाटून हॉटेल थाटून बसायचे आणि पुन्हा पंधरा ते वीस दिवस, जवळपास पंधरा वीस दिवस ते एक महिना ही जत्रा भटक्या विमुक्ताने गच्च भरून राहते, पालं घोडे गाढव. आणि दुसरे एक बाजार, आता तुम्ही घोड्याचं विचारलं, उंटाचं विचारलं, गाढवाचं विचारलं, इथं काय येतात, त्याचं एक कारण आहे. पूर्वीची वाहन काय होतं, घोड. चांगल्या माणसाला घोड, व्यापाऱ्याला घोड. आणि उंट एक वाहन होती कापड दुकानवाल्याची, व्यापाऱ्याची, ते इथे घेऊन आल्यानं कोणाचा उंट मेला तर मग इकत घ्यायचा एकमेकाचा. मग हळूहळू ते कळल्यानं ते उंटाचा बाजार भरला इथं. मग घोडे, कोणाला घोडं घ्यायचं, शौकीनला घ्यायचं, कोणा व्यापाऱ्याला घ्यायचं. मग घोडं हे का हो तुमच्याकडे? अरे तिथं घोडे व्यापारी घेतात. हळूहळू हळू ते घोड्याचा बाजार भरला. आज बी शहाण्णव घोडे घेणारे असे मोठे माणसं येतात, लाखावर किंमत आहे घोड्याची. आणि व्यापाऱ्याला छोटे घोडे आता ते कमी झाले. का झालं? यंत्र वाहनानं कमी झालं. आता घ्या हा वाहन वाढलं, वजेवाला गाड्या झाल्या, गाड्या मोटारीने याले चाले, म्हणून या प्राण्याची जत्रा कमी झाली.
वाहनाची संख्या वाढली.
आता गाढवाच्या बाऱ्यात गाढव बी उपयोगी आहे. शेतमाल वाहतूक असो, वलट्याला असो, कुंभाराला माती वाहाला असो, तिथं गाढव विकत घ्यायला मिळत होते. ते एक वाहनच होतं, माणसाचं उपयोगी वाहन होतं. नाव गाढव आहे मात्र फार उपयोगी प्राणी होता ते. शेतकऱ्यासाठी, कुंभारासाठी, धोब्यासाठी, बऱ्याचशा समाजानं शेतातून माल चिखल्याच्या वाटेतून गाढवावर आणावं लागत होता आम्हाला, म्हणून त्या प्राण्याला बरीचशी किंमत होती आणि ते विकत घ्यायला विकायला इथे येत होते गाढव. म्हणून घोड्या गाढवाचं माळेगाव म्हणतात. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, माझ्या समोर या यात्रेमध्ये किती बदल झाला. मी ज्यावेळेस पाच सहा वर्षाचा किंवा आठ वर्षाचा वडिलांसोबत आलो, माझं वय हे एकोणऐंशी, अठ्याहत्तर ते एकोणऐंशी वय रनिंग आहे.
आता वय किती झालं बरं तुमचं?
तर मी पाच सहा वर्षाचा वडिलांसोबत आलो, इथे खेळले कोणते मिळायचे साहेब? कुंभाराने केलेले चिखला मातीचे. त्याच्यावर एक गाणं होतं, माळेगावचं लोक येडे हाती शेला मातीचं घोडं म्हणी जाते वाटण. म्हणजे घरला जाताना काय न्यायचं आम्ही लेकराला दाखवा चिखलाचा बैल, नाही ते चिखलाचं घोडं. कुंभाराचे खेळले होते ते तयार केलेले रंगवलेले. तर आज या नव्या युगात खेळले चाबीवर चालणारे आले, लेकराला घेऊन चालेत, गाड्या आकाशात चालणारे आले.
आकाशात चालणारे आहे
ते काय की निघाले तुमच्या वरून, हा ड्रोन कॅमेरा निघाला.
ड्रोन कॅमेरा
किती बदल झाला मला पाहायला मिळालं माझ्या वयापासून आतापर्यंत. फार बदल झाला या जत्रेत. धन्यवाद. धन्यवाद.
पाळणी आहेत मोठमोठे आलेले
पाळले पाळला लाकडी पाळला होता, कुई कुई वाजाचा, माणसं ढकलायचे, माणसं ढकलून त्याला उतरायचे चाराने दोनाने घेऊन.
किती वर चालणारा पाळणा आहे.
आता करंटावर पाळला आला, लगे आकाशाला भिडा वाटायला, मला तर भीती वाटायली त्याची. आता एक जण म्हणलं पाळल्या बा नको रे बापा, तितक्या उंच मी बसणार म्हणलो.
मग आज तुम्ही नवीन काय बघितलं बरं माळेगाव यात्रेमध्ये? नवीन काय बघितलं आता तुम्ही आलात, नवीन काय दिसलं तुम्हाला यात्रेमध्ये?
मला नवीन पाहायला मिळालं ही पब्लिकच जास्त पाहायला मिळाली आज गर्दी.
सातवा दिवस असून
सतत सातवा दिवस. गेल्या रविवारी सुद्धा मी आलतो तर वाटणं चालता येणार एवढी गर्दी मी पहिल्यांदाच पाहिलं. होती गर्दी, मात्र एवढा रोड भरून गच्च गर्दी नव्हती. तेच नवीन मला पाहायला मिळालं आज.
प्रशासनाबद्दल काय सांगताल? या यात्रेचं नियोजन जिल्हा परिषद करते, लोह्याची पंचायत समिती करते, लाखो रुपयाचा निधी राहतो या यात्रेसाठी.
आता निधी तर या माळेगावला पहिलं मंत्री तंत्री येत नव्हते साहेब. आता निजामकालीन ते येत होते, ते त्याच्या शोकासाठी खाण्या नियंत्रण म्हणजे पोलीस संरक्षण म्हणून येत होते ते बी, आणि आजही येतात, आजही येतात. या मंदिराला, विहाराला किंवा इथल्या या जमिनीला विकासासाठी निधी जर दिली तर पहिल्यांदा विलासराव देशमुखने दिली. आणि विलासराव देशमुखने का दिली? विलासराव देशमुख या खंडोबारायाच्या नवसाचे जन्माला आले म्हणून दगडोजी देशमुख सांगत होते. आणि माझा मुलगा मुख्यमंत्री व्हावा, मंत्री व्हावा म्हणून त्याची इच्छा होती, म्हणून त्या माळेगावला सतत येत होते घोडा घेऊन. त्याचा घोडा बघा आम्ही जाव दगडोजी देशमुखचा. बघ हा हा मी आज पाहिला नाही साहेब, आजही त्याची ती प्रथा चालू आहे.
आज पण त्यांचा घोडा आला, आज पण आला होता. दगडोजी म्हणजे त्यांचा तिसरा तिसरी तिसरी पिढी आज
त्याने भरमसाठ निधी दिली आणि या माळेगावचा भरपूर विकास केला, हे माझं मत आहे. त्याच्या बाद कोण किती द्याले किती काय हे मला माहित नाही. सुरुवात विलासराव देशमुखने केली,
प्रशासनिक स्तरावर यात्रा भरवण्यासाठी त्यांचा प्रस्ताव
त्यांना त्यांनाच प्रोत्साहन.
चालतो.
धन्यवाद.